नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मीचं व्रत केलं जातं आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आणि आपल्या महालक्ष्मी आईचा पहिला गुरुवार आणि व्रत. तर मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. या काळात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारी अनेक सुवासिनी स्त्रिया मनोभावे हे व्रत करतात. तसेच देवी लक्ष्मीची पूजा करून उपवास देखील करतात. यंदा मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार हा पाच डिसेंबरला आलेला आहे. या दिवशी स्त्रिया देवीचा घट मांडून तिची पूजा अर्चना करतात. महालक्ष्मीचं व्रत वाचून नैवेद्य अर्पण केलं जातं. श्री महालक्ष्मीची अनेक रूपं आहेत. पार्वती, सिंधुकन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, रासेश्वरी, चंद्रा, गिरिजा, पद्मा, मालती, सुशीला अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मीला ओळखलं जातं. त्यापैकी एक महत्त्वाची ठरते ती महालक्ष्मीची द्वापार युगातली कथा. आणि हीच कथा आपण आपल्या महालक्ष्मी आईचं व्रत करताना वाचायची असते. हे महालक्ष्मीचं व्रत श्रद्धेने आणि मनोभावे करायचं असतं. त्यांच्यावर श्री महालक्ष्मी आई प्रसन्न होऊन कृपा देखील होते आणि तिचा आशीर्वाद आयुष्यभर प्राप्त होतो. पण श्रीमंती आल्यावर कधीही माणसाने गर्व करायचा नाही. नित्यनेमाने आपल्या देवी आईचं व्रत करायचं, पूजा अर्चना करायची, मनन चिंतन करायचं, म्हणजे देवी सदैव आपल्या पाठीशी उभी राहील आणि आपली कामना पूर्ण करील. तर आता मी पूजेची तयारी करायला घेतलेली आहे. सगळ्यात आधी घरामध्ये तुम्ही पाहिलंच असेल आपल्या व्हिडिओच्या सुरुवातीला फरशी पुसून घेतलेली आहे, दरवाजा पुसून घेतला, उंबरठा पुसून घेतला आणि घराच्या बाहेरचा जो परिसर असतो ना आपला घरामध्ये प्रवेश करताना, तर तो देखील स्वच्छ पुसून घेतलेला आहे, स्वच्छ करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर रांगोळ्या काढून घेतल्या, उंबरठ्याचं पूजन करून घेतलं. उंबरठ्याचं पूजन कसं करायचं, हळदीचं लेपन कसं करायचं, तर त्याबद्दल आपल्याकडे छान असा व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर, तर तो देखील पाहू शकता. कारण कुठल्याही पूजेच्या अगोदर आपण उंबरठ्याचं पूजन करणं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. कारण काय होतं तर लक्ष्मीची येण्याची जी जागा असते ना ती आपल्या घराच्या प्रवेशद्वारातून असते, त्यामुळे ते सुशोभित असणं फार महत्त्वाचं असतं.
तर त्यानंतर मग चौरंग रांगोळीवर मांडून त्या चौरंगावर आपल्या देवी आईची कलशाची स्थापना मी केलेली आहे. आणि चौरंगाच्या खाली मधोमध स्वस्तिक काढायला अजिबात विसरायचं नाही. त्या स्वस्तिकावर आपण हळद कुंकू आणि अक्षता वाहायच्या असतात आणि त्यानंतर तो चौरंग त्याच्यावर ठेवायचा असतो. तर बाकीची जी पूजाविधी आहे ना, म्हणजे आपण स्थापना कशी करायची पूजेची आणि बाकी सगळं, हे सगळं काही आपल्या व्रताच्या पोथीमध्ये नमूद केलेलं आहे. तर ते तुम्ही वाचू शकता आणि त्यानुसार आपली मांडणी करू शकता. तर आता माझी पूजा करून झालेली आहे, मांडणी करून झालेली आहे. आता मी कापूर दाखवते आहे सगळीकडे. कापूर दाखवल्याने काय होतं, आपली पूजा जेव्हा आपण करून घेतो ना, त्यानंतर कर्पूर आरती करायची किंवा कापूर दाखवून घ्यायचं सगळ्या घरामध्ये. तर काय होतं, आपल्या घरातील जी नकारात्मक शक्ती असते किंवा बऱ्याच दिवसांचं साठलेलं काही नकारात्मक असतं, ते सगळं काही घराच्या बाहेर निघून जातं. आणि त्यासाठी आपलं हे जे व्रतवैकल्य असतात ना, आणि सगळ्यात मोठं म्हणजे महालक्ष्मी आईचं जे व्रत असतं मार्गशीर्ष महिन्यातलं, तर हे जे दिवस असतात ना यासाठी फार महत्त्वाचे असतात. म्हणजे बऱ्याच दिवसांच्या अडीअडचणी असतात, कुठली संकटं असतात, वेदना असतात, तर ते सगळं काही घरातून बाहेर पडलं जातं. तर स्वामींचा देखील अभिषेक करून झालेला आहे, त्यांना नवे वस्त्र घातलेले आहेत, बाळकृष्णाचं झालेलं आहे अभिषेक करून, आपल्या विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीचं झालेलं आहे, तसेच सगळ्या देवांना स्वच्छ करून झालेलं आहे, नवे वस्त्र परिधान केलेले आहेत. आणि आता इकडे या बाजूला देवारा आल्यानंतर एक वेगळीच अशी सकारात्मकता, प्रसन्नता पाहायला मिळते. तर सकाळी लवकरच पप्पांनी ही पिवळी फुलं आणि जास्वंदीची फुलं तसेच तगराची फुलं आणून दिली होती, तर ती देखील पूजेसाठी झाली. आणि हे गुलाबाचं फूल देखील आहे, जी आपल्या बाल्कनीतल्या झाडांवर देखील आलेली आहेत आजच्या दिवशी.
तर देवी आईची, आपल्या महालक्ष्मी देवी आईची पूजा करून झालेली आहे. आणि खूप जुनी आठवण आहे माझी, अगदी पहिल्यापासून. म्हणजे मी साधारणपणे नववीमध्ये होते, शाळेत शिकत होते आणि त्यावेळेसपासून मी आपल्या देवी आईची पूजा अर्चना आणि व्रत, महत्त्वाचं म्हणजे लहान मुलांना व्रत वगैरे जमत नाही आणि शक्यतो त्यांनी करूही नये, कारण आताच्या काळामध्ये बराच व्याप मुलांना वाढलेला आहे.
पण मी नववीत असताना म्हणजे काही ओढ आहे जी आपली ईश्वरासाठी जन्मोजन्मीपासून असते आणि बऱ्याच माणसांच्या बाबतीत ते अगदी म्हणजे विधिलिखित असतं आणि तसंच माझ्या बाबतीत घडलं. नववीपासून मी उपवास वगैरे सगळं काही करत आहे आपल्या देवी आईचं आणि अगदी म्हणजे काहीच मला त्रास जाणवला नाही. आणि तासनतास देवी आईच्या समोर बसून बोलत बसणं हा अगदी माझा लहानपणापासूनचा छंद. म्हणजे देवी आईची पूजा वगैरे घरातल्यांनी सगळी आटपून घेतली ना की मला म्हणजे जसं मला वेळ मिळेल तसं मी देवी आईच्या समोर पूजेसमोर बसून सगळं काही माझ्या मनातलं म्हणजे माझ्या अभ्यासाचं का असेना किंवा काय तर सगळं काही बोलायचे. आणि खूप आधीपासूनचं नातं आहे माझं माझ्या ईश्वराजवळ. तर म्हटलं की आजच्या पहिल्या गुरुवारी ही आठवण तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करावी. आणि बऱ्याच जणांच्या अशा आठवणी असतात जोडल्या गेलेल्या आपल्या ईश्वराजवळ, तर खूप छान वाटतं.
तर आजच्या नैवेद्यासाठी म्हणजे गोडमध्ये जे आम्ही करत आहे ना, तर शेवयांची खीर बनवत आहे. आणि आज एक वेगळा ट्विस्ट दिला. काय तर मिल्कमेड जे असतं ना आपलं अमूल कंपनीचं येतं किंवा नेसलेचं येतं, ते मी त्याच्यामध्ये थोडंसं ॲड केलेलं आहे, जेणेकरून खीर ना एकदम छान अशी घट्ट होते आणि क्रीमी होते. तर आता नैवेद्य वगैरे दाखवून घेते आहे संध्याकाळचं, म्हणजे संपूर्ण जेवण आपण जे काही करतो ते आणि गोडाचा पदार्थ असं नैवेद्य आपल्याच्याने जे काही शक्य होईल ते देवीला, आपल्या देव्हाऱ्यातील देवी देवतांना अर्पण करायचं असतं. तर ते मी आता करत आहे. आता संध्याकाळची पूजा देखील करून झालेली आहे आणि सगळं काही करून झाल्यानंतर वेळ येते ती नित्यसेवेची. तर आता नित्यसेवेला बसले आहे, पोथी देखील वाचून झाली आहे. गुरुवार असल्यामुळे स्वामींची देखील पूजा झालेली आहे करून आणि स्वामींची Nityaseva सगळं काही ते देखील केलेलं आहे आणि आरत्या देखील म्हणून झालेल्या आहेत.
तर पूजा करून झालेली आहे आपल्या पहिल्या गुरुवारची. आणि आपली ही संपूर्ण पूजा कशी वाटली नक्की सांगा. आवडला असेल ना व्हिडिओ तर नक्की लाईक शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.